मसाले भात बनवण्यासाठी इथे मी दोन असे मोठ्या आकाराचे कांदे छान असे पातळ उभे कट करून घेतलेले आहे. फ्लॉवर घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, बटाटे आणि वांगे घेतलेले आहे, सोयाबीन घेतलेली आहे. आणि इथे मी मसाले भात बनवण्यासाठी
बासमती तांदूळ घेतलेला आहे दोन वाटी. चला तर मग मस्त असा मसाले भात तयार करायला सुरुवात करू. मसाले भात बनवून घेण्यासाठी कुकरमध्ये घालून घ्यायचे आहे दोन चमचे तेल.
तेल छान तापू द्यायचे आहे. तेल छान तापले की यामध्ये घालून घ्यायचे आहे एक चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालून घ्यायची आहे एक चमचा जिरं. आणि तसेच यामध्ये थोडे खडे मसाले घालायचे आहे. खड्या मसाल्यांमध्ये मी दोन ते तीन तेजपान घेतलेले आहे, दोन लवंगा घेतलेले आहे, दोन मिरे घेतलेले आहे, एक वेलची घेतलेली आहे आणि एक छोटीशी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण कांदा परतून घेऊ. कांदा घालून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे. कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा एकदम मस्त असा परतवले गेलेला आहे. आता या परतवून घेतलेल्या कांद्यामध्ये घालून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटो आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिट छान असा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे बघा, टोमॅटो पण खूप छान परतवले गेलेला आहे. आणि आता यामध्ये घालून घ्यायचे आहे थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. कांदा आणि टोमॅटो खूप छान असा परतवले गेलेला आहे. आता यामध्ये घालून घेऊ एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट एक दोन मिनिट परतवून घेऊ. आणि आता यात घालून घेऊ सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा घालून घ्यायचा आहे गरम मसाला आणि एक चमचा घालून घ्यायचा आहे लाल तिखट. आणि यामध्ये मी घालणार आहे दोन चमचा बिर्याणी मसाला. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातला तरी काही हरकत नाही. आणि मस्त असे दोन मिनिट छान असं परतवून घ्यायचं आहे. आता ह्या परतवून झालेल्या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचे आहे वांगे आणि बटाटे. वांगे आणि बटाटे घालून देखील छान असं दोन मिनिट परतवून घेऊ.
आता यामध्ये घालून घ्यायचं आहे फ्लॉवर. छान असं मिक्स करून घेऊ आणि यात घालून घेऊ भिजवून घेतलेले सोयाबीन. आता छान असं परतवून घ्यायचं आहे आणि आता ह्या परतवून घेतलेल्या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचं आहे तांदूळ. तांदूळ देखील छान असे दोन मिनिट परतवून घ्यायचे आहे आणि यामध्ये घालून घेऊ गरम पाणी. पाणी मी अगदी थोडेसे घालणार आहे, कारण बासमती तांदूळाला पाणी खूप कमी घातले तरच तो छान होतो. हे बघा, साधारण दोन वाटीसाठी दोन वाटी तांदूळासाठी एकच ग्लास पाणी घालून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. आता यामध्ये घालून घेऊ भरपूर अशी कोथिंबीर आणि घालून घ्यायची आहे चवीनुसार मीठ. आता मी झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. एक शिट्टी मोठ्या गॅसवर करून दोन शिट्ट्या बारीक गॅसवर करून घेणार आहे. खूप मस्त लागतो असा मसाले भात. हे बघा, तीन शिट्ट्या झालेल्या आहे आणि आपला मसाले भात बनवून झालेला आहे.